आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. सावेळे जिल्हापरिषद विभागात आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात शिंदे गटानं आपली ताकद वाढवत ठाकरे गटाला जोरदार धक्का दिलाय. नसरापूर येथील ठाकरे गटातील अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश करत पक्षाची धुरा हाती घेतली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिवसेना शिंदे गटाची सावेळे जिल्हापरिषद विभागाची आढावा बैठक रविवारी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मयुरेश मंगल कार्यालय, मार्केवाडी येथे पार पडली. या बैठकीत पक्षवाढीसाठी महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा झाली. यावेळी तालुका प्रमुख सुदाम पवाळी यांच्या पुढाकारानं नसरापूर येथील ठाकरे गटातील किसन मोहिते, जयेश मोहिते, चिंतामण मोहिते, किरण बांधणे, अनिकेत साळुंखे, सुरेश भोईर, भास्कर देवघरे, किसन मुकणे, शांताराम झांजे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. तसंच विभाग प्रमुख नाथा आगज यांच्या पुढाकारानं मांडवणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच सचिन बाळकृष्ण भोईर, सदस्य शोभा तुपे, सुगंधा भोईर, विजया भोईर, पूनम भोईर, वनिता लाडके, चेतन रेवाळे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, शिवसेना ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ताकद आहे. येथे जुना नवा असा कोणताही भेदभाव केला जात नाही. प्रत्येकाला समान संधी, सन्मान आणि जबाबदारी दिली जाते. काम करणाऱ्यांचे नेहमी स्वागत आणि सन्मान केला जातो. या बैठकीस जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, माजी उपसभापती मनोहर थोरवे, युवा जिल्हाधिकारी प्रसाद थोरवे, विधानसभा संघटक शिवराम बदे, पंकज पाटील, सुदाम पवाळी, सुनील रसाळ, भास्कर दिसले, अभिषेक सुर्वे यांच्यासह शिवसेना, युवासेना आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली असून शिंदे गटाचं नेतृत्व करणारे आमदार महेंद्र थोरवे हे मतदारसंघात आपली पकड अधिक बळकट करतायत. दुसरीकडे महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये स्थानिक पातळीवर समन्वय साधणं हे एक आव्हान ठरण्याची शक्यता आहे. कारण भाजप स्वतंत्र लढणार की राष्ट्रवादीसोबत याबाबत अजूनही स्पष्टता नाही. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.